जय हरी वारकरी मित्रांनो, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आता पदस्पर्श घेऊन दर्शन घेता येणार नाही आहे. आता मित्रांनो, हे दर्शन का घेता येणार नाही, कधीपासून घेता येणार नाही, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आता मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण यावर अशी नवनवीन माहिती आणत असतो. तर मित्रांनो, पंधरा मार्चपासून पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पदस्पर्श घेऊन, म्हणजे आपलं आपण जे अगोदर जसं विठ्ठल आणि रुक्मिणीचं पदस्पर्श घेऊन दर्शन घेत होतो, तसं आता पंधरा मार्चपासून घेता येणार नाही. आता त्याचं कारण काय आहे, तर मित्रांनो, पुरातत्व विभागाने मंदिर आणि मूर्तींचे संवर्धन करण्यासाठी, ते जपण्यासाठी तेथे काम चालू केलेलं आहे. आणि या अगोदर जसं जुन्या काळातलं मंदिर होतं तसं त्या मंदिराला आता पुरातत्व विभाग हे काम तेथे करणार आहे आणि हे काम पंधरा मार्चपासून चालू होणार आहे. मग आता पंधरा मार्चपासून चालू झाल्यामुळे तेथे आता पदस्पर्श घेऊन आपल्याला मंदिरात जाता येणार नाही आणि त्यामुळे पदस्पर्श घेऊन दर्शन घेता येणार नाही. त्यामुळे ही माहिती सर्व भक्तांना आता, कारण पंढरपूरला जाणारे इतके भक्त आहेत की त्या सर्वांना ही माहिती असायला पाहिजे, कारण भक्त एवढ्या मोठ्या भक्तीने तेथे जातात आणि त्यांना पदस्पर्श घेऊन जर दर्शन झालं नाही, कारण एकच विठुराया असा आहे की तेथे पदस्पर्शाने दर्शन मिळते आणि भक्त लांब लांबून जातात आणि त्यांना माहीत असायला पाहिजे की आता इथे पदस्पर्शाने दर्शन मिळणार नाही. त्यामुळे ही माहिती आहे मित्रांनो, आपण सर्व आपल्या भक्तांना, आपल्या मित्रांना, सर्वांना ही माहिती शेअर करा, कारण पंधरा मार्चपासून हे दर्शन घेता येणार नाही पदस्पर्शाने. मग आता जे जाणारे भक्त आहेत यांना दर्शन कधी घेता येणार, तर या काळामध्ये फक्त सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत आपल्याला मुखदर्शन घेता येणार आहे. बाकी डायरेक्ट दर्शन जे होतं पदस्पर्शाचं ते घेता येणार नाही, फक्त ह्या वेळेतच घेता येणार आहे, कारण पुरातत्व विभाग तेथे काम करणार आहे. काम चालू असल्यामुळे आणि पुढे आता आषाढी एकादशी येणार आहे आणि आषाढी एकादशीच्या अगोदर हे काम पूर्ण करायचं आहे, त्यामुळे मंदिर समितीने हा निर्णय घेतलेला आहे. आणि अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे ही माहिती सर्वांना असावी, कारण पंढरपूरचे भक्त महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून तेथे दर्शनासाठी जातात, त्यामुळे सर्वांना माहिती असावं. जय हरी.